श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित श्री दत्तमहात्म्य. मागील अध्यायात आपण कौशिक पत्नीने आपल्या पतीला कसे जीवदान दिले आणि अनुसूया मातेला देवतांनी दिलेले वरदान याविषयी आपण कथा ऐकली. तर आता सुरुवात करूया अध्याय चौथा. ही कथा कृतयुगातील आहे. सोमवंशीय कुळात कृतवीर्य नावाचा राजा राज्य करत होता. त्याला 100 पुत्र झाले, पण च्यवनमुनीच्या शापाने ते सर्व मरण पावले. त्यामुळे तो फार दुःखी झाला. मग त्याने पुत्रप्राप्तीसाठी त्यांच्या गुरूंना उपाय विचारला. तेव्हा त्यांनी त्याला रवीचे व्रत करण्यास सांगितले. सर्व विधी ऐकून त्यानुसार राजाने पत्नीसह एक वर्षभर ते व्रत केले. राजाच्या पत्नीला सुद्धा अनंत व्रत करण्यास सांगितले. त्या व्रताच्या समाप्तीनंतर एका रात्री दत्तगुरूंनी स्वप्नात दर्शन दिले आणि सुलक्षणी पुत्र होईल असा आशीर्वाद दिला. एका शुभतिथीला मध्यरात्री तिला मुलगा झाला. त्यावेळी 5 ग्रह उच्चस्थानी पडले होते. तो नक्षत्राप्रमाणे सुंदर मुलगा पाहून राजा आनंदित झाला. मग त्याने मोठा महोत्सव केला. धन, धान्य, वस्त्रे, आभूषणे यांचे दान दिले. ज्योतिषी लोकांनी भविष्य वर्तवले की हा पुत्र दत्तांचा आवडता असेल. याचे नुसते नाव घेताच नष्ट वस्तू प्राप्त होतील. मंत्र, यंत्र व तंत्र ही शास्त्रे त्याच्या अधीन असतील. हा सप्तद्वीपांकित पृथ्वीचे 85,000 वर्ष पालन करेल. सूर्यव्रताच्या प्रभावाने याला 1,00,000 वर्षाचे आयुष्य लाभेल. असे हे भविष्य ऐकून राजाने त्या ज्योतिषांचा सत्कार केला. राजाने पुढे त्या मुलाचे नाव अर्जुन असे ठेवले. अर्जुन 16 वर्षाचा झाला तेव्हा कृतवीर्य राजा मरण पावला. सर्वानुमते अर्जुनाला राज्याभिषेक करावा असे ठरले. अर्जुन त्याला तयार होईना. तो म्हणाला, जर मी न्यायनीतीने राज्य केले नाही तर पापांचा भार मात्र मला वाहावा लागेल आणि सेवकांवर विश्वास न ठेवता एकट्याला राज्य करणे सुद्धा शक्य नाही. तेव्हा गर्गमुनी म्हणाले, असे असेल तर तू आधी योगाचा अभ्यास कर, म्हणजे तू एकटाच राज्य सांभाळू शकशील. पण त्यासाठी तुला सर्वप्रथम सह्याद्री पर्वतावर जाऊन श्री दत्तगुरूंना शरण जावे लागेल. ते साक्षात योगमूर्ती आहेत. जंबासुराने जेव्हा स्वर्ग बळकावला होता तेव्हा इंद्राने दत्तगुरूंची सेवा केली होती. मग त्यांच्या कृपेने पुन्हा त्यांना राज्यप्राप्ती झाली होती. अजूनही इंद्र त्यांची आराधना करतो, तर तू सुद्धा त्यांना शरण जा. मात्र ते एका ठिकाणी राहत नाहीत. त्यांचे स्नान गंगेवर, झोपणे माहुरात, आश्रम सह्याद्रीवर, ध्यानधारणा गाणगापुरात, आचमन कुरुक्षेत्री, ब्रह्मधारण धोपेश्वर क्षेत्री, संध्यावंदन कराडात, भिक्षा कोल्हापुरात, भोजन पांचाळेश्वरी, सुगंधी उटीचे विलेपन पंढरपुरात आणि सायंकाळी अर्घ्य देणे पश्चिम समुद्रावर असा नित्य संचार असतो. तेव्हा अर्जुनाने गर्गांना विचारले की त्यांची भेट कशी घ्यावी ते सांगा. इथे श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित दत्तमहात्म्याचा चौथा अध्याय समाप्त होतो.